शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले या क्षणाचे सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सद्यस्थितीला कापसाचा बाजारभाव काय चालू आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी अवश्य कमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुठे कुठे बाजारभाव वाढले तेही जाणून घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आपण पटापट बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघूया. चला मित्रांनो, पहिली बाजार समिती पुलगाव, 2250 क्विंटल आवक होऊन 7235 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पटापट बघू. बार्शी टाकळी 7471 जास्तीत जास्त भाव. यावल 6850 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर वर्धा 7521 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर सिंधी सेलू 7270 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर भिवापूर 7130 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर पांढरकवडा 7521 जास्तीत जास्त भाव. हिंगणा 7150 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर मांढळ 7170 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर काटोल 7125 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर नेरपार सोपंत 6900 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर मारेगाव 7050 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर देऊळगाव राजा 7165 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर उमरेड 7100 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू 7471 रुपये जास्तीत जास्त भाव. अकोला 7471 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर घाटंजी 2700 क्विंटल आवक होऊन 7065 रुपये. पारशिवनी 7100 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर दर्यापूर 7421 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर वडवणी 7000 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर भद्रावती 7521 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर राळेगाव 7521 जास्तीत जास्त भाव. त्यानंतर सावनेर 7000 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर अमरावती 7200 रुपये जास्तीत जास्त भाव. त्यानंतर पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ 6900 रुपये प्रायव्हेट बाजार जास्तीत जास्त भाव. त्यानंतर सेलू परभणी 7521 जास्तीत जास्त भाव. धन्यवाद. त्यानंतर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.